नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठी आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्ये, भाग क्रमांक 63. पहिलं वाक्य बघू. मी माझ्या मित्रांसोबत कॅम्पिंगला गेलो. मी माझ्या मित्रांसोबत कॅम्पिंगला गेलो. वाक्य आहे गेलो. गेलो म्हणजे जाणे, भूतकाळ आहे, त्यामुळे काय येणार वाक्य? वेंट होणार. गोचं वेंट झालेलं आहे बघा. I went camping with my friends. I went camping with my friends. Went म्हणजे गेलो, कॅम्पिंग म्हणजे कॅम्पिंग आणि विथ my friends म्हणजे माझ्या मित्रांसोबत. अशा प्रकारे वाक्य आहे ते. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघू. तिने त्यांच्याकडे तिरस्काराने पाहिले. तिने त्याच्याकडे, सॉरी, त्याच्याकडे तिरस्काराने पाहिले. आता तिने, तिने म्हणजे शी आहे, हे पण साध्या भूतकाळाचं वाक्य आहे. आता पाहणे, पाहणे म्हणजे स्टेअर्ड, स्टेअर्ड केलेलं आहे. स्टेअर होतं ते, त्याला ईडी लागलेलं आहे. का ईडी म्हणजे ई असतो, त्याला डी लागलेला आहे, कारण पाहिले, रोखून पाहणे, त्याच्यासाठी स्टेअर यूज केलं जातं आणि भूतकाळ असल्यामुळे स्टेअर्ड झालेलं आहे. म्हणून she stared at him with hatred. She stared at him with hatred. Hatred म्हणजे तिरस्काराने, लक्षात घ्या. आणि हिम, हिम म्हणजे त्याच्याकडे पाहिलं, असं वाक्य आहे ते. She stared at him with hatred. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघू. तुम्ही तुमच्या वजनावर खुश आहात का? तुम्ही तुमच्या वजनावर खुश आहात का? हे आहे हो किंवा नाहीचं वाक्य, त्याच्यामुळे WH type questions येणार नाही, सहाय्यकारी क्रियापदाने सुरुवात होणार आहे. म्हणून इथे बघा, आहात का, आहात का यू आहे, त्याच्यामुळे आर यूज झालेला आहे. म्हणून are you happy with your weight? Are you happy with your weight?
Your weight म्हणजे तुमच्या वजनावर. खुश होणे म्हणजे हॅप्पी. अशा प्रकारे वाक्य आहे. तुम्ही तुमच्या वजनावर खुश आहात का, म्हणजे are you happy with your weight and questions mark. त्याच्यानंतर चौथं वाक्य बघू. तो त्यांच्या नवीन नोकरीबद्दल रोमांचित आहे. तो त्याच्या नवीन नोकरीबद्दल रोमांचित आहे. आता वाक्य ना, He is thrilled with his new job. He is thrilled with his new job. Thrilled होणे म्हणजे रोमांचित होणे, रोमांचित आहे. And his new job, his new job म्हणजे त्याचा जॉब, म्हणजे त्याची नोकरी आहे, त्या नोकरीबद्दल तो रोमांचित आहे, असं आहे वाक्य. त्याच्यानंतर पाचवं वाक्य बघू. सल्फर निळ्या ज्वालाने जळतो. सल्फर निळ्या ज्वालाने जळतो हे साधं वाक्य आहे, साध्या वर्तमान काळाचं. म्हणून इथे सल्फर, सल्फर दिलेला आहे. सल्फर एक आहे म्हणून बर्न्स झालेला आहे. जळणे, जळण्यासाठी बर्न यूज केलेला आहे. त्याला एस लागलेला आहे, कारण सल्फर एक आहे, एक वचन असेल तर एस ई एस लागतो, म्हणून इथे एस लागलेला आहे. With a blue flames, blue flames म्हणजे निळ्या ज्वालाने, म्हणून sulphur burns, sulphur burns with a blue flame, sulphur burn with a blue flame असं आहे ते वाक्य. त्याच्यानंतर सहावं वाक्य बघू. त्याने एक मजेदार कथेने आमचे मनोरंजन केले. त्याने एक मजेदार कथेने आमचे मनोरंजन केले. वाक्य ना, त्याने, त्याने म्हणजे ही आहे. मनोरंजन, मनोरंजन म्हणजे अम्युज्ड, अम्यूज, म्हणून he amused us with a funny story. He amused us with a funny story. Funny story म्हणजे मजेदार कथा. अस म्हणजे आमचे, आमचे, अम्युज म्हणजे मनोरंजन असं वाक्य आहे. केले आहे, केले म्हणजे भूतकाळ आहे, म्हणून अम्यूजचं अम्यूज झालेलं आहे, डी लागलेला आहे त्याला. He amused us with a funny story. त्याच्यानंतर सातवं वाक्य. तिने बाटली दुधाने भरली. तिने बाटली दुधाने भरली. वाक्य आहे ना, भरली, भरली म्हणजे भूतकाळच आहे तो, साधा भूतकाळ, म्हणून फिल्ड, भरण्यासाठी फिल्ड, म्हणून वाक्य आलेलं आहे बघा. She filled the bottle with milk. She filled the bottle with milk. मिल्कने, दुधाने भरली म्हणजे मिल्कने, म्हणून वाक्य आलेलं आहे she filled the bottle with milk. त्याच्यानंतर आठवं वाक्य. त्यांनी त्याच्याशी पैशावरून वाद घातला. त्यांनी त्याच्याशी पैशावरून वाद घातला. आता त्यांनी म्हणजे दे आला कर्ता.
आता घातला म्हणजे भूतकाळच आहे, त्याच्यामुळे आर्ग्यूचं आर्ग्यूड झालेलं आहे, म्हणजे ईडी लागलेलं आहे. वाक्य बघा, They argued with him. With him, him म्हणजे त्याच्याशी. अबाउट मनी, अबाउट मनी म्हणजे पैशावरून. वाक्य आलेलं आहे, They argued with him about money म्हणजे पैशावरून त्यांनी वाद घातला. त्याच्यानंतर नववं वाक्य बघू. बातमी तिच्या दुःखाने भरली. बातमी तिच्या दुःखाने भरली. इथे लक्षात घ्या, इथे खूप दुःख होणे म्हणजे खूप दुःख झालेलं आहे, त्यामुळे ती बातमी दुःखाची आहे असं आहे वाक्य ते. म्हणजे the news filled her with sorrow. The news filled her with sorrow. Sorrow म्हणजे दुःखाने भरली. कोणाच्या? तिच्या. तिच्या म्हणजे हर, भरण्यासाठी फिल्ड आलेलं आहे असं आहे. म्हणजे बातमी म्हणजे तिला खूप दुःख झालेलं आहे, त्या दुःखाने भरलेली बातमी आहे असं आहे ती. The news filled her with sorrow. त्याच्यानंतर 10वं वाक्य, ती तिच्या पैशाने खूप कंजूष आहे. ती तिच्या पैशाने खूप कंजूष आहे. वाक्य ना, She is very stingy with her money. She is very stingy with her money. Stingy म्हणजे कंजूस असणे, हर मनी म्हणजे तिच्या पैशाने, व्हेरी म्हणजे खूप, खूपसाठी व्हेरी यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर 11 वाक्य, राम आता त्याच्या काकाकडे राहतो. राम आता त्याच्या काकाकडे राहतो. वाक्य ना, Ram is living with his uncle now. Ram is living with his uncle now म्हणजे काकांकडे राहतो. त्याच्यानंतर 12 वाक्य, हे राहतो. त्याच्यानंतर 12 वाक्य, मी माझ्या डाव्या हाताने लिहिण्याचा प्रयत्न केला. मी माझ्या डाव्या हाताने लिहिण्याचा प्रयत्न केला म्हणजे मी ट्राय केलं. वाक्य ना, I tried writing with my left hand. I tried writing with my left hand म्हणजे डाव्या हाताने लिहिण्याचा मी प्रयत्न केला. वाक्य ना, त्याच्यानंतर 13वं वाक्य, तिचे त्याच्याशी मैत्रीपूर्ण संबंध आहेत. तिचे त्याच्याशी मैत्रीपूर्ण संबंध आहेत. आता तिचे म्हणजे शी आहे, मैत्रीपूर्ण संबंध म्हणजे friendly terms. Friendly terms use केलेला आहे, लक्षात घ्या. She is on friendly terms with him. She is on friendly terms with him. Him म्हणजे त्याच्याशी. She is on friendly terms with him असं आहे ते वाक्य.
त्याच्यानंतर नेक्स्ट 14 वाक्य बघू. तिने त्याला ट्रॉफी दिली. तिने त्याला ट्रॉफी दिली. आता तिने, तिने म्हणजे she. She presented him with the trophy. She presented him with the trophy. Him म्हणजे त्याला दिली आणि विथ ट्रॉफी म्हणजे ट्रॉफी, म्हणजे प्रेझेंट केली म्हणजे त्याला दिली असं आहे ते. प्रेझेंटेड करणे म्हणजे देणे असं आहे ते. म्हणून she presented him with the trophy. त्याच्यानंतर नेक्स्ट 15 वाक्य बघू. चोर पैसे घेऊन पसार झाला. चोर पैसे घेऊन पसार झाला. आता चोर, चोर म्हणजे the thief. The thief पसार होणे म्हणजे गॉट अवे इथे आलेलं आहे, लक्षात घ्या. The thief got away with the money. The thief got away with the money. With the money म्हणजे सोबत आपले पैसे घेऊन तो फरार झाला असं आहे वाक्य. लक्षात घ्या, वाक्य मेनली लक्षात घ्या, वाक्य कसं असतं ते आणि त्याप्रमाणे त्याचा अर्थ कसा होतो आणि सेंटेन्स कसं होतं ते लक्षात घ्या. The thief got away with the money. त्याच्यानंतर 16 वाक्य. खिडकी ओल्या कापडाने स्वच्छ करा. खिडकी ओल्या कापडाने स्वच्छ करा. वाक्य येणार, Clean the window with a damp cloth. Clean the window with a damp cloth. Damp cloth म्हणजे लक्षात घ्या ओल्या कपड्याने. क्लीन करणे म्हणजे स्वच्छ करणे. The window म्हणजे खिडकी. Clean the window with a damp cloth. त्याच्यानंतर नेक्स्ट 17 वाक्य. त्याच्यात हिंमत आहे. त्याच्यात हिंमत आहे. आता हिंमत, इथे हिंमत आहे म्हणून गट्स आलेला आहे, लक्षात घ्या, guts. He has guts. He has guts म्हणजे त्याच्यात हिंमत आहे असं वाक्य आहे. त्याच्यानंतर 18 वाक्य. तो आत नाही. तो आत नाही. वाक्य ना, He is not in. He is not in. साधं वाक्य आहे तो. ही, तोसाठी ही आलेला आहे. नाही इज नाही म्हणून नॉट आलेला आहे. इज कशाला आलेला आहे? कारण वर्तमान काळ आहे म्हणून. He is not in. In म्हणजे आतमध्ये. त्याच्यानंतर 19 वाक्य. त्याने तिला मिठी मारली. त्याने तिला मिठी मारली. आता त्याने, त्याने म्हणजे he. He hugged her. He hugged her. Hug म्हणजे मिठी मारणे. इथे मारली आहे म्हणून इथे हग्ड आलेलं आहे. HUGG झालेलं आहे ED आणि हर तिच्यासाठी. इथे लक्षात घ्या, तुम्ही म्हणणार हगचं स्पेलिंग HUG आहे पण इथे डबल जी कशाला होतं ED? तर लक्षात घ्या, जर शेवटच्या अक्षरापूर्वी जर एखादा स्वर आलेला असेल म्हणजे AEIOU यापैकी इथे यू आलेला आहे, त्याच्यामुळे शेवटचं अक्षर डबल होतं. इथे पण तेच झालेलं आहे बघा, HUGGED झालेलं आहे, कारण जीच्या अगोदर यू आलेला आहे, स्वर आहे, म्हणून हग्ड आलेलं आहे. ते स्पेलिंगकडे पण लक्ष द्या. He hugged her, नाही तर तुम्हाला वाटेल की स्पेलिंग रॉंग आहे, तर रॉंग नाही आहे. ती ग्रॅमरचं जे काही रूल्स आहेत, जे व्हर्ब्सचे काही रूल आहेत, ते इथे आपल्याला फॉलो करावे लागतात पूर्ण ग्रॅमॅटिकली, त्यामुळे ते पण लक्षात घेणे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर 20वां वाक्य बघू. तो बाहेर गेला आहे. तो बाहेर गेला आहे. आता तो म्हणजे ही, म्हणून काय ना, He has gone out. He has gone out. Gone म्हणजे बाहेर गेला, गेला आणि आउट म्हणजे बाहेर गेला, म्हणून he has gone out असं आलेलं आहे. त्याच्यानंतर 21वां वाक्य, तो खूप भित्रा आहे. तो खूप भित्रा आहे. इथे पण ही आलेला आहे. He is a big coward. He is a big coward. Coward म्हणजे भित्रा असणे, लक्षात घ्या, कॉवर्ड म्हणजे भित्रा, म्हणून he is a big coward. Big इथे आलेला आहे खूपसाठी आणि he is आहे कारण वर्तमान काळ आहे म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट 22वां, तो मूर्खपणाने वागला. तो मूर्खपणाने वागला. वाक्याना He acted foolishly. He acted foolishly. Foolishly म्हणजे मूर्खपणाने. वागण्यासाठी ॲक्ट करणे म्हणजे ॲक्टिंग करणे, वागणे, म्हणून ॲक्ट आलेलं आहे. आता वागला, वागला म्हणजे भूतकाळ आहे म्हणून इथे ॲक्टेड झालेलं आहे. लक्षात घ्या, दुसरं रूप आलेलं आहे he acted foolishly, कारण साधा वर्तमान काळ आहे, कर्ता क्रियापदाचं दुसरं रूप अँड रिमेनिंग पार्ट्स असं आहे ते, म्हणून he acted foolishly आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 23वां वाक्य बघू. तो कोणाचा किंवा तो कुणाचा मित्र आहे. तो कोणाचा किंवा कुणाचा मित्र आहे. इथे हो किंवा नाही उत्तर येत नाही, त्याच्यामुळे हा WH type questions आहे. आता कोणाचा कुणाचासाठी हुज यूज केलं जातं. Whose, whose friend is he. Whose friend is he म्हणजे हा तो कोणाचा, तो कोणाचा मित्र आहे, तो म्हणजे ही आलेला आहे आणि इज कारण वर्तमान काळ आहे म्हणून, म्हणून हुज फ्रेंड is he आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर 24वां वाक्य, त्याच्यावर विसंबून राहू शकतो. त्याच्यावर विसंबून राहू शकतो. वाक्य ना, He can be relied on. He can be relied on. लक्षात घ्या, रिलाइड, रिलाइड म्हणजे विसंबून राहणे आणि शकणे, शकणे, शकतोसाठी can use झालेलं आहे, म्हणून he can be relied on. He can be relied on असं झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर 25वां वाक्य शेवटचं, तिला एक मुलगी होती. तिला एक मुलगी होती. आता हे वाक्य होती, होती म्हणजे भूतकाळ आहे म्हणून हॅड यूज केलेलं आहे, भूतकाळी रूप. वाक्य बघा, She had one daughter. She had one daughter. Daughter म्हणजे मुलगी, वन डॉटर. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत. तुम्हाला वाचल्यावरच ही लक्षात येतील, म्हणून व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. जर कळली नसतील तर पुन्हा बघा. टोटल एक्सप्लेनेशन देऊन आम्ही सांगतो आहे की कसं आहे, काय आहे, कशी असतात ती. आणि जर तुम्हाला सम डाऊट असतील याबद्दल तर तुम्ही अगोदरचे बघा, जे आम्ही वाक्य बनवलेली आहेत, म्हणजे असर्टिव्ह सेंटेन्स कशी बनवतात, म्हणजे कशी बनवली जातात, त्यांचे स्ट्रक्चर काय आहे ते लक्षात घ्या, कारण त्याच्याशिवाय वाक्य आपल्याला बनवता येणार नाही. त्याच्यामुळे ते लक्षात घ्या आणि त्यानंतर तुम्ही इकडे या. त्यामुळेच आम्ही पहिल्यांदाच तुम्हाला सांगतो आहे की पहिलीपासून तुम्ही जर आजच इथे येत असाल तर तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करून या इथपर्यंत, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कारण स्टेप बाय स्टेप करून तुम्ही आलात तर तुम्हाला सगळं लक्षात येईल. अदरवाईज तुम्ही काय करणार ते तर तुम्हाला ते कळणार नाहीत, म्हणजे वाक्याची रचना कशी आहे, काय आहे. त्यामुळे व्यवस्थित करा आणि त्याप्रमाणे या. तसेच आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, त्यांना भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ. लिंक्डइन अकाउंट पेज आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ आणि इंस्टाग्राम अकाउंट आहे नाईक स्वप्नील म्हणून. त्यामुळे ह्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला पण भेट द्या आणि आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन सेंटेन्सेस घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.